कळवण तालुक्यातील रोकडोबा फाटा अभोणा कनाशी रोड इथं तालुक्यातील विविध आदिवासी संघटना, पदाधिकारी आणि बांधवांनी आगामी नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन या विषयावर चर्चात्मक संवाद करण्यासाठी सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेला तालुक्यातील प्रमुख संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सभेतील महत्त्वाचे विषय नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन कसा आणि कुठे साजरा करायचा, शासकीय आश्रमशाळेतील विद्यार्थी संख्या वाढीसाठी आणि प्रवेशासाठी काय उपाययोजना करावी याबाबत चर्चा, आश्रमशाळेत रोजंदारी कर्मचारी सेवेत सामावून घेण्याबाबत, सतरा संवर्गातील रखडलेली पेसा भरती तसंच बालमजुरी कशी थांबवावी यावर चर्चा करण्यात आली आहे. यावेळी आदिवासी बचाव अभियानचे जिल्हाध्यक्ष राम चौरे, के के गांगुर्डे, आदिवासी शक्तिसेना जिल्हाध्यक्ष सुदाम भोये, पुंजाराम खांडवी, तुषार बर्डे, बेबीलाल पालवी, पांडुरंग गायकवाड, भगवान खिलारी, कैलास अहिरे, सुरेश गायकवाड आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
जय आदिवासी. आज फक्त नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस कसा साजरा करायचा आणि कोणत्या ठिकाणी साजरा करायचा याबद्दल चर्चा झाली. आणि सध्या पाचवी, आठवी आणि अकरावी जे आदिवासी वसतिगृह आहेत, काही शाळा आहेत, त्या ठिकाणी जे काही प्रवेश आहे ती पालकांना ठिकठिकाणी फिरावं लागतं. आणि या शासनाचा एक नियम असा आहे की जी गावची शाळा असेल तर ती गावचे जे काही गावं जोडले असतील त्याच गावाच्या लोकांना फॉर्म दिले जातात. मग जी गाव जे एखाद्या कोणत्या शाळेला जोडलं त्या गावच्या पालकांनी करायचं काय, हा एक मेन विषय होता. आणि ह्या एक दोन तासाच्या चर्चेमध्ये असा विषय निघाला की जे प्रकल्प अधिकारी आहेत सिंग साहेब, ते सात आठ दिवसापासून नाहीत, आता आलेत, परंतु ते पदवीधरचं काही इलेक्शन आहे त्या याच्यामध्ये ते वेगळं म्हणजे त्या ठिकाणी असल्यामुळे, नेमणुकीला असल्यामुळे संपर्क होऊ नाही राहिला. तर त्याच्यामुळे दोन दोन चार दिवसात पालक, विद्यार्थी आणि संघटना करणार. नऊ ऑगस्टच्या बाबतीत सगळ्या संघटना मिळून तालुक्याच्या भरात एकाच गावाला मोठं कार्यक्रम घ्यायचा असं याविषयी ठरलं. आणि ज्याही गावाचे जे साजरा करणार आहे ते सकाळी किंवा संध्याकाळी त्या गावामध्ये साजरा करावा असं सगळ्यांना आमचं आवाहन करण्यात येणार आहे. परंतु तालुक्याचा एक का कार्यक्रम हा एकाच ठिकाणी, त्याचा टायमिंग दुपारी राहणार आहे, साधारण बारा ते तीन या वेळेत तो कार्यक्रम राहणार आहे. आणि त्याचाही जवळजवळ ऐंशी टक्के म्हणण्यापेक्षा नव्वद टक्के तो आव्हानाला ते गाव यावर्षी साजरा करावा असं सर्वानुमते निर्णय झालेला आहे.
साहेबांना जे प्रकल्प अधिकारी आहे त्यांना आपण एक निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनाची प्रत म्हणून त्यांनी जे आर टी ओ आहे, त्याच्यानंतर कळवणचे P S P S I आहे, त्याच्यानंतर ए पी आय आहे आबोण्याचे, यांना पत्रक काढलं होतं की बालमजुरीच्या मुद्दा घेऊन त्यांनी गाड्यांवर कारवाई करणार होते, पण त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची काही कारवाई आजपर्यंत दिसत नाही. शाळा चालू होऊन साधारण आता पंधरा दिवस होत आलेले आहे, अजूनही बालमजूर हे कामावरती जातच आहे. शाळेमध्ये विद्यार्थी संख्या त्या ठिकाणी कमी आहे आणि शाळेमध्ये ॲडमिशन मिळावं यासाठी आपले काही पालक, आपल्या काही संघटना ज्यावेळेस प्रकल्प कार्यालयात जातात आणि प्रकल्प कार्यालयामध्ये गेल्यानंतर कुठल्याही प्रकारची चांगली वागणूक त्या ठिकाणी आदिवासी समाजातल्या कार्यकर्त्यांना, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी दिली जात नाही, याची खूप मोठी शोकांतिका या ठिकाणी आहे.
प्रतिनिधी अनिल पवार, कळवण, जिल्हा Nashik, N T V news Marathi.